गरुडाचल नावाचे एक मुनी आपली कन्या माधवी हिच्यासह एकदा विष्णूच्या भेटीस आले. विष्णूने त्यांचा आदर सत्कार केला. बालवयातील माधवी अजाणतेपणे विष्णूजवळ जाऊन बसली. हे पाहून लक्ष्मीला राग आला व तिने तिला घोड्याचे तोंडाची होशील असा शाप दिला. हे ऐकून क्रोधित झालेल्या गरुडाचलाने लक्ष्मीला तू हत्तीन होशील असा शाप दिला. हत्तीन रूपातील लक्ष्मी येथे आली व तिने पापमुक्तीसाठी तपश्चर्या सुरू केली. ब्रह्मदेवानी तिला पापमुक्ती करून तिचे नाव महालक्ष्मी ठेवले. या स्थानाविषयी कोल्हासूर वधाची कथा प्रचलित आहे. पुरातन काळी राक्षस कोल्हासुराने या परिसरात अनाचार माजवला होता. देवही त्याच्यापुढे हतबल झाले होते. देवांची प्रार्थना केल्यामुळे महालक्ष्मीने त्याच्या युद्धाची तयारी केली. दोघांचं घनघोर युद्ध झालं. शेवटी महालक्ष्मीने ब्रह्मास्त्राने त्याचं मस्तक उडवलं. अश्विन पंचमीस त्याचा वध झाला. मृत्यूसमयी त्याने या क्षेत्रास आपले नाव मिळावे असा वर देवीकडे मागितला. देवीने वर देताच त्याच्या मुखातून दिव्य तेज थेट महालक्ष्मीच्या मुखात शिरले. त्याच्या नावावरून या नगरीला कोल्हापूर हे नाव मिळालं. कोल्हासुराच्या वधानंतर आनंदोत्सवात देवदेवता, ऋषीमुनी सर्वजण आले, पण त्र्यंबुली देवीला आमंत्रण देण्याचे राहून गेले. हे लक्षात आल्यावर महालक्ष्मी इतर देवतासह त्र्यंबुलीस पूर्वेकडच्या टेकडीवर भेटायला गेली. त्र्यंबुली रुसली होती. तिची समजूत काढून तिला येण्याची विनंती केली. तेव्हा तू करवीर क्षेत्री जा, माझा राग गेला पण मी येणार नाही असं तिने सांगितलं व तिने तिथेच वास केला. तिरुपतीची रुसून आलेली पहिली पत्नी म्हणून महालक्ष्मी कोल्हापुरात आल्याची कथाही सांगितली जाते. बालाजी देवस्थानामधील या नात्याची ही कथा आहे. दररोज कोल्हापुरामध्ये एक खास ट्रेन आंध्र प्रदेशातील तिरुपतीहून येत असते. ह्या ट्रेनमधून येणारे अनेक भाविक सरळ महालक्ष्मी मंदिरामध्ये महालक्ष्मी देवीच्या दर्शनाला जातात. ह्या दोन्ही देवस्थानांचे नेमके कनेक्शन काय आहे आणि तिरुपतीला जाणारे महालक्ष्मीच्या दर्शनाला आवर्जून का येतात असा प्रश्न पडतो. तर ह्या प्रश्नाचे उत्तर असे आहे की बालाजी तोवर प्रसन्न होणार नाहीत जोवर त्यांची अर्धांगिनी महालक्ष्मी प्रसन्न होत नाही, अशी या भाविकांची मान्यता आहे. आपल्या भारत देशामध्ये मंदिरे, देवदेवता ह्यांच्याशी संबंधित अनेक कथा कहाण्या आहेत. तिरुपती आणि बालाजी देवस्थानाचे नाते हेही त्या कहाण्यापैकी एक आहे. एकदा भृगु ऋषी भगवान विष्णूकडे आले. त्यावेळी विष्णू शेषाशायी असून निद्रा घेत होते, तर त्यांची पत्नी लक्ष्मी त्यांचे पाय चेपित होती. भगवान विष्णूंनी आपले स्वागत केले नाही ह्याचा राग येऊन महर्षी भृगु यांनी भगवान विष्णूच्या छातीवर जोरात लात प्रहार केला.
भृगु ऋषींचा क्रोध शांत करण्यासाठी भगवान विष्णूंनी त्यांची क्षमा मागितली आणि भृगूंचे पाय चेपण्यास सुरुवात केली. अखेर राग निवळल्याने भृगु ऋषींनी तिथून प्रस्थान केला. हा प्रकार पाहून लक्ष्मीदेवी मात्र नाराज झाल्या. ज्या वक्षस्थळात माझं स्थान आहे त्याच जागी ऋषीश्वरांनी तुमच्यावर लाथ प्रहार केला, याचाच अर्थ त्यांनी हल्ला केला. इतकं असूनही तुम्ही त्यांना शिक्षा केली नाहीत, समज सुद्धा दिला नाहीत. भृगु ऋषींना सडेतोड उत्तर न दिल्यामुळे नाराज झालेल्या लक्ष्मीदेवींना विष्णुदेवाने समजावण्याचा प्रयत्न केला. मात्र आपला हट्ट न सोडता रागात लक्ष्मीदेवी तिथून निघून गेल्या. भगवान विष्णूने आपल्या प्रिय पत्नीचा शोध घेण्याचा आटोकाट प्रयत्न केला. सगळ्या जागा ढुंढाळल्या, मात्र नाराज होऊन गेलेल्या लक्ष्मीदेवीचा पत्ता काही लागेना. अखेर विष्णूंनी आपल्या दिव्यदृष्टीच्या सहाय्याने ताडले की लक्ष्मीदेवी पृथ्वीवर पद्मावती या नावाने जन्म घेणार आहे. अखेर देवीची समजूत घालण्यासाठी विष्णुदेवानेही पृथ्वीवर व्यंकटेश्वर या नावाने जन्म घेतला. हे रूप म्हणजेच तिरुपती बालाजी. विधिलिखिताप्रमाणे काही काळानंतर व्यंकटेश आणि पद्मावती यांचा विवाह निश्चित झाला. व्यंकटेश पद्मावतीच्या विवाहाला किती काळ लोटला याची गणना नाही. मात्र आपल्या कुबेराचे ऋण फेडण्याची प्रथा कलियुगातही पाळली जाते. याचाच अर्थ कृतज्ञता ही शिकवण विष्णुदेवाकडून आजही आपल्याला मिळते. ही कथा केवळ पौराणिक आख्यायिका नसून शतकानुशतके तिरुपती मंदिराची वास्तू भक्तांना काही सुचवू पाहत आहे. कथेचे सार सांगते की विवाहाच्या प्रसंगासाठी आर्थिक विवंचनेत अडकलेल्या व्यंकटेशाला कुबेराने मदत केली. त्यासाठी ब्रह्मदेवासह शंकरानेही साक्ष दे ब्रह्मदेवासह शंकरानेही साक्ष देत कर्ज मान्य झाले. मात्र ते ऋण आजही फिटलेलं नाही. किंबहुना त्या परोपकाराची आठवण पुसून देण्याचा प्रयत्न केला जात आहे. केवळ मंदिराच्या चार भिंतीच नव्हे तर आपल्या दैनंदिन आयुष्यातही कृतज्ञता जपली जाणं गरजेचे आहे. आपले जन्मदाते, संस्कार करणारी वडीलधारी माणसं, विद्या देणारे शिक्षक या आणि आपल्या कठीण काळात आपल्याला मदतीचा हात देणारी प्रत्येक व्यक्ती यांच्या उपकाराची परतफेड केल्यानंतरही जे त्याची जाण ठेवतात, आयुष्यभर त्यांना मान देतात, त्यांनाच भगवान विष्णूंचा खरा संदेश गवसला असं म्हणता येईल. लाखो भक्तगण तिरुपती मंदिरात जे दान करतात त्यामागे देवाचे ऋण फेडण्यास आपलेही हातभार हा एकमेव उद्देश नसून भगवान विष्णूच्या शिकवणीचे पालन करणे हा देखील महत्त्वाचा भाग आहे. या साऱ्या आख्यायिकावर विश्वास ठेवायचा की नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न. मात्र शतकानुशतके भक्तांच्या कैवारासाठी तिरुपती मंदिरात उभा असलेला बालाजी अनेकांचे आराध्य दैवत आहे, हे मात्र मान्य करायलाच हवे.
सज्जनांचे रक्षण, दुर्जनांचा विनाश आणि धर्माची स्थापना या त्रिसूत्रीवर परमेश्वराने निरनिराळे अवतार घेतल्याचा उल्लेख भगवतेत आढळतो.